नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पुरणपोळी म्हणजे पुरणाची पोळी. आणि होळी म्हटलं की पुरणाची पोळी व्हायलाच पाहिजे. तर जास्त पुरण भरलेली, गुबगुबीत अशी टम्म फुगलेली आणि मऊसूत अशी पुरणाची पोळीची रेसिपी मी दाखवणार आहे. तर चला आपण त्याची फटाफट सुरुवात करूया. हे बघा, हे 2 वाट्या भरून मी चणा डाळ घेतली आणि व्यवस्थित अशी निवडून तिला साफ करून धुवून घ्यायची आहे. आणि तिला ना आपण एक 2 तास किंवा 3 तास छानशी अशी भिजून द्यायची आहे डाळीला, कारण ही रेसिपी मी पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये नाही शिजवणार आहे, डायरेक्ट शिजवणार आहे. हे बघा, एक 2-3 तास मी भिजवले. त्याच्यानंतर मी ही शिजायला ठेवले डाळ आणि भिजल्यामुळे ही डाळ पटकन शिजली जाते, काही उशीर लागत नाही. तर डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळण्याची तयारी करूया. हे पहा, इकडे मी 2 प्रकारचे पीठ घेतलेत, मैदा घेतलाय आणि गव्हाचं पीठ घेतलंय. तर ज्या वाटीने मी डाळ मोजली होती त्याच वाटीने मी पीठ पण मोजून घेणार आहे. तर मी इकडे 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय आणि 1 वाटी मी मैदा घेतले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोन्ही समप्रमाणात पण घेऊ शकता. तर मी इकडे गव्हाचं प्रमाण जास्त घेतले आणि मैद्याचं पीठ कमी घेतले. आणि ही पीठ आपल्याला चाळून घ्यायची आहेत, कारण गव्हाच्या पिठामध्ये कधी कधी असे मोठे गहू असतात किंवा असं तरकुटे असतात, मग ते पोळी लाटताना मध्ये येतात, मग पोळी फाटण्याची शक्यता असते, म्हणून चाळून घ्यायचंय. आता माझे पीठ चाळून झाले, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घालायची, मीठ घालायचंय आणि आपल्याला आत्ताच तेल नाही घालायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून ना घट्ट पीठ मळायचंय. आपल्याला जास्त पातळ पीठ नाही मळायचंय, कारण जास्त पातळ पीठ मळलं नंतर आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचंय, मग ते पीठ आपलं पातळ होऊन पोळी बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगोदर आपल्याला असं थोडं घट्टच पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, थोडंसं घट्टच ठेवा तुम्ही, ठीक आहे. आणि पहिली स्टेप पोळीची म्हणजे पीठ मळणे व्यवस्थित. पीठ तुम्हाला व्यवस्थित मळता आलं ना की पोळी 100% तुमची व्यवस्थित येणार, कारण पुरण बनवणे फार सोपं आहे. हे बघा, ते नंतर माझं पीठ मळून झालं. नंतर मी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये पीठ ठेवलं आणि पिठाच्या वरपर्यंत असं पाणी घातलं आणि हे 15 मिनिटांसाठी मी ठेवून दिले व्यवस्थित, असं पीठ भिजत ठेवलंय मी आता, ठीक आहे. 15 मिनिटांनंतर ते पीठ बघा एक छानसं असं फुलून आलंय व्यवस्थित. तर आपल्याला ते एक परातीत काढून घ्यायचा तो पिठाचा गोळा, व्यवस्थित पाणी त्याचं गाळून घ्यायचं पहिला, हा. आणि ते आपल्या हाताने असं थोडंसं मळून घ्यायचं. ते पहिला तुम्हाला असं किचकट टाईप वाटेल, असं वाटेल की अरे खराब झालं की काय, पण अजिबात नाही. नंतर त्याला थोडं थोडं तेल घालून ना ते व्यवस्थित असा सॉफ्ट असा पिठाचा गोळा बनला जातो. हे बघा, आता मी थोडं थोडं तेल घालते अगोदर चिटकतं ते पीठ हाताला बऱ्यापैकी, नंतर काय नाही एकदम आरामात ते व्यवस्थित असं पीठ आपलं मळलं जातं. हे बघा आता किती छान सॉफ्ट असं पीठ ते मळलं गेलं. ते मळता मळता हळूहळू पीठ एकदम छान होतं, एकदम सॉफ्ट असा गोळा बनला जातो त्याचा. थोडं थोडं तेल घालायचं आणि हे पीठ मळताना जास्त तेल पण नाही लागत, अगदी कमी तेलात हे पीठ मळलं जातं. हे बघा असं केलं तरी ते म्हणजे तुटत नाही, एवढं छान पद्धतीने ते भिजलं गेले आणि मळलं गेले पीठ. आता एका भांड्याला आपल्याला तेल लावायचंय आणि ते पीठ त्याच्यामध्ये ठेवून द्यायचंय. पीठ मळायला तुम्हाला थोडासा टाइम द्यावा लागतो. पुरण पटकन होतं पण पीठ मळायला थोडासा उशीर लागतो. हे बघा तोपर्यंत इकडे आपली डाळ शिजून झाली, पीठ मळेस तोपर्यंत. तर डाळ शिजले की नाही आपण चेक करूया. एक अशी डाळ घ्यायची हातावर, अशी दोन्ही हाताने अशी दाबून बघायची दोन बोटाच्या मध्ये, अशी मध्ये कणी राहता कामा नये, अशी एकदम पटकन असं पिठासारखी झाली पाहिजे. तर समजायची की आपली डाळ शिजून झाले व्यवस्थित अशी. आणि नंतर आपल्याला हे वरचं पाणी त्याचं फेकून नाही द्यायचं आहे, हे पाणी आपल्याला गाळून ठेवायचं आहे, कारण ह्याला नंतर आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे, कारण ह्याला फोडणी देऊन मग कटाची आमटी बनवली जाते, तर ती बनवायची आहे. त्याच्यामुळे हे पाणी मी काढून ठेवते. हे बघा ते पाणी मी सगळं काढून ठेवलं ते नितळून व्यवस्थित असं. आता डाळीमध्ये अजिबात पाणी राहिलं नाही, मोकळी करून घेतली डाळ. आणि ज्या वाटीने मी डाळ मोजली होती त्याच वाटीने 2 वाट्या मी गूळ घेतलाय. 2 वाट्या डाळ होती, 2 वाट्या गूळ घेतलाय. आणि गूळ आपल्याला व्यवस्थित असा चिरून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, हे बघा. आणि तो घालायचा आहे आपल्याला. गॅस बंद आहे. आणि ही सुंठ पावडर आहे आणि वेलची पावडर घातली. सुंठ पावडर आणि एकदम वेगळा स्वाद येतो पोळीला. आणि तुमच्याकडे जायफळ असेल तर थोडंसं जायफळ घाला. आता मी गॅस चालू केला आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवली आणि व्यवस्थित असं गूळ आणि ते सगळं मिक्स करून द्यायचं. गूळ आणि डाळ एकदम असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर स्मॅशरनी थोडंसं स्मॅश करा त्या पातेल्यातच. असं एक 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं व्यवस्थित असं. आणि व्यवस्थित असं मिक्स झालं ना की मग गॅस बंद करायचा. आणि आता आपल्याला पुरण वाटायची तयारी करायची आहे. तर इकडे एक भांडं घेतलंय मी, त्याच्यावर ही पुरणाची जाळी ठेवली. जर तुमच्याकडे पुरणाची जाळी नसेल तर तुम्ही मिक्सरला पण वाटू शकता. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पुरण करून घ्यायचं असतं, थंड झाल्यानंतर पुरण बनवता नाही येत.
हे बघा, असं ग्लास घ्या किंवा वाटी घ्या आणि असं त्याच्यावर त्या जाळीवर आपल्याला एकसारखं असं घासायचंय. मग ते खाली आपोआप व्यवस्थित असं पुरण पडतं. आणि जर का तुम्हाला पुरण असं जास्त सुकं सुकं किंवा कोरडं वाटलं तर आपण जे डाळीवरचं पाणी जे काढून ठेवलं ना कटाच्या आमटीसाठी, तर ते तुम्ही थोडं घालू शकता आणि थोडंसं सेल करू शकता. आणि जर जास्त पातळ वाटलं तर तुम्ही थोडा वेळ पुरण फ्रीजमध्ये ठेवा. आता हे परफेक्ट असं पुरण तयार झालंय. पोळीची महत्त्वाची पहिली टीप म्हणजे पीठ व्यवस्थित मळणं, दुसरी पुरण व्यवस्थित होणं, आणि मग ह्या दोन व्यवस्थित झालं ना की तिसरी मग लाटायला एकदम व्यवस्थित इझी जातं, काही नाही, एकदम पुरणपोळी व्यवस्थितच बनली जाते मग. ठीक आहे, मी आता बघा 2 वाटा डाळीचं एवढं पुरण झालंय माझं, पीठ पण छान सॉफ्ट असं झालंय. आणि पोळी लाटायसाठी मी इकडे तांदळाचं पीठ घेतलंय बघा, कारण तांदळाचं पीठ थोडंसं असं रसरशीत असतं आणि मग चिटकत नाही पोळी खाली पोळपाटाला किंवा लाटण्याला, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ यूज करायचं आपल्याला. मी आता एक पिठाचा गोळा घेतलाय आणि नंतर त्याच्यापेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा घेतलाय, कारण आपल्याला जास्त पुरणवाली पोळी पाहिजे ना, म्हणून जरा पुरणाचा गोळा जास्त घ्यायचा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असणार तर थोडी पहिली पोळी जरा छोटी बनवा, नंतर दुसरी त्याच्यापेक्षा मोठी, असं करा. हे बघा, असं त्याची मस्तपैकी अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला, जसं आपण मोदकाला पारी बनवतो तशी. चिटकत असेल तर थोडं आपण हाताला पीठ लावून मग त्याची पारी बनवली तरी चालते. हे बघा, आता तो पुरणाचा गोळा आहे ना, त्याच्यामध्ये असा मध्ये ठेवायचा मध्यभागी असा, आणि एका हाताने त्याला वरून असा दाबायचा आणि एका हाताने असं त्याला छोटं छोटं हे करत यायचं, एकदम आतमध्ये असं घालवत यायचं ते. अशा पद्धतीने जसं मी दाखवते तसं तुम्ही पारी बनवून घ्या. आणि त्याचं वरचं सगळं असं तोंड बंद करून घ्यायचं. वरतीचं जर एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते आपल्याला काढून टाकायचं, म्हणजे टाकायचं म्हणजे ठेवायचं आपल्याला. असं व्यवस्थित असं गोळा बनवून घ्यायचा आहे पुरणपोळी लाटण्यासाठी. हे बघा, आता हे तांदळाच्या पिठात आपल्याला असं घोळवून घ्यायचं आहे आणि एकदम ना हलक्या हलक्या हाताने पोळी लाटायची आहे, जास्त दाब देऊन पोळी नाही लाटायची, अशी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे बघा. आणि एकदम कडेपर्यंत पुरण जातो.
पोळी आता माझी लाटून झाली. तर मी तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये आपल्याला पोळी घालून घ्यायची आणि खालून अशी व्यवस्थित भाजली तरच त्याला उलटवायची, नाहीतर सारखी उलटी फुलटी नाही करायची, नाहीतर मग ती पोळी ना फुटते. तेल किंवा तूप लावा, जे असेल तुमच्याकडे ते लावून घ्यायचं आपल्याला. तर बघा अशी मस्त अशी टम्म अशी फुगलेली पुरणपोळी तयार झाली. आता दुसऱ्या बाजूनी पण आता मी तूप लावून घेते. त्याला परतताना पण अशी हलक्या हातानेच उलटफुलट करायचे, जास्त वेळेला उलटफुलट नाही करायचे. आणि खरपूस अशी पुरणपोळी खूप छान लागते खायला. तर मी ह्या सगळ्या पुरणपोळी आता असे बनवून घेते. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी कटाच्या आमटीची रेसिपी पण अपलोड केलेली आहे.